पुण्यातील गुंडांचा पुरता बंदोबस्त करण्याचे आदेश उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पोलीस अधिकाऱ्यांना दिले आहेत. कोयता गँग, गाड्यांची तोडफोड करून दहशत पसरवणारे तसंच इतरही गुन्हेगारांवर मकोका लावण्याचे आदेश अजित पवार यांनी दिले आहेत. यावर गंगाजल प्रमाणे गुंडांना पवित्र करणार की नाही माहित नाही, मात्र गुंडांना अपवित्र जरूर करणार असा इशारा पुण्यातील गुंडांना पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी दिला.
पाच फेब्रुवारीला बिबवेवाडीमध्ये पंचवीस गाड्या फोडल्या आणि त्यापैकी सहा मोटरसायकली, पंधरा गाड्या, चार ऑटो रिक्षा. काय म्हणजे का होतंय असं? कोयता गँग, अरे कुठला कोयता काढला आणि कुठली गँग काढली? अहो त्यांचा बंदोबस्त करा ना, मकोका लावा, काय करायचं ते करा. अहो पकडल्यावर त्याची धिंड काढा, त्याची अशी धिंड काढा की सगळ्या शहराला कळलं पाहिजे की चुकल्यानंतर कायदा किती श्रेष्ठ आहे. कोण मोठ्या बापाचा नाही, कोण छोट्या बापाचा नाही. या पद्धतीनं चाललं पाहिजे.
की साहेब, आम्ही काही वेळापूर्वी गंगाजल पिक्चर बघत होते, आता अशा प्रकारचे वाहन तोडफोड करणारे लोकांना पवित्र करायची वेळ आलेली आहे. खरं पवित्र करण्याची वेळ तर नक्कीच जरी आले असतील तरी काही कायद्याचे चौकटीत राहून आपल्याला काम करावं लागते, म्हणून त्यांना पवित्र करता येते की नाही, परंतु धिंड अशा प्रकारचे काढण्यात येईल की ते अपवित्र नक्कीच होईल, हे आम्ही आपल्या सगळ्यांना पुणेकरांना सांगू इच्छितो. जिथे अशा प्रकारचे घटना घडत असतील अशा प्रकारच्या आरोपीला पूर्णपणे धडा शिकवण्याची भूमिका पोलीस दलांचे राहणार आहे.